हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या लेक्चर्समध्ये आपण क्रीडा घडामोडीविषयक चालू घडामोडी पाहणार आहोत आणि याचा भाग हा तिसरा असणार आहे. यापूर्वीचे दोन पार्ट आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले देखील आहेत. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन जे अपडेटेड आपण अपलोडेड जे व्हिडिओज आहेत ते तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येऊन तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी जे जुने असतील त्यांनी इतरांना देखील शेअर करा आणि जे कंटेंट ओरिएंटेड जे काही आपण या ठिकाणी प्रश्न देत आहोत त्यामधील ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या नोट डाऊन करून घ्या, कारण त्या एक प्रकारे तीन ते चार चार प्रश्न एका एका प्रश्नामधून तयार होऊ शकतात अशा नोट्स त्या ठिकाणी आहेत. नोट्स मागणी या ठिकाणी होत होती, परंतु नोट्स मागून आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस अभ्यास हा पूर्ण होत नसतो. जोपर्यंत तुम्ही वही आणि पेन हातामध्ये घेऊन स्वतः त्या ठिकाणी चार ओळी लिहित नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी कुठलीही गोष्ट ही लक्षात येणार नाही. ठीक आहे, तर या उद्देशामध्ये क्रीडा घडामोडी या प्रश्नांकडे आपण जाणार आहोत. प्रश्न पंधराच आपण घेणार आहोत, परंतु नियर अबाउट जवळपास एक चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न या प्रत्येक प्रश्नामधून आपल्या या पूर्ण प्रश्नांमधून तयार होणारे आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मागील पार्टमध्ये रणजी करंडक दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विजेतेपद कोणी मिळवले असा प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेला होता आणि त्याचं उत्तर विदर्भ हे होतं. आणि आपल्या चॅनलवरती भोईर म्हणून एक सर आहेत, यांनी याचं उत्तर बरोबर दिलेलं होतं, त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन. इतरांनीसुद्धा आजच्या पार्टमधून जो मी क्वेश्चन तुम्हाला देणार आहे त्याचंसुद्धा उत्तर तुम्ही द्यायचं आहे. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी सुरुवातीला काही जणांना नकोशा वाटतील, प्रश्नाला सुरुवात करा असं वाटेल, परंतु आपण या ठिकाणी दिवसातून एक पंधरा वीस मिनटं एकत्र येतो आणि या एकत्र येण्यामध्ये मला प्रश्नांच्या व्यतिरिक्त तुम्हाला ऑदर काही खूप काही सांगायचं असतं, परंतु त्या सर्व गोष्टी या सांगणं होत नाहीत. त्यामुळे एक सुरुवातीची एक दोन मिनटं मी तुमची घेतलेली आहेत. आता आपण आपल्या पार्टकडे वळूया वळूया. यामध्ये चॅनलची मेंबरशिपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्वात अपडेटेड आणि आपल्या परीक्षाभिमुख माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मिळू शकेल. ठीक आहे, तर यामध्ये पहिला प्रश्न आपण बघूया. फिट इंडिया कार्यक्रमाचा आयकॉन म्हणून कोणाला घोषित केलेले आहे? तर फिट इंडिया हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम शारीरिक तंदुरुस्तीची जाणीव आपल्या प्रत्येकामध्ये यावं यामुळे केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांनी आयुष्मान खुराना यांना आयकॉन म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेला आहे. आणि फिट इंडिया याचा कार्यक्रम हा आपल्याला केंद्रीय क्रीडामंत्री किंवा फिट इंडिया शारीरिक तंदुरुस्तीची जाणीव या गोष्टींतून आपल्याला दोन तीन प्रश्न हे माहीत होतात, ते आपण लक्षात घ्यायचे आहेत.
आता पुढे दुसरा प्रश्न आपण बघूया. फिट इंडिया कार्यक्रम केव्हा सुरू झाला? त्याच प्रश्नावरती डिपेंड क्वेश्चन आहे हा, आपल्याला माहीत असायला हवं कारण क्रीडा घडामोडी आपण पाहत आहोत. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीस रोजी फिट इंडिया कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी क्रीडा दिनाच्या दिवशीच, म्हणजे क्रीडा दिन म्हणजेच कोणता दिवस आहे, एकोणतीस ऑगस्ट हा क्रीडा दिवस आहे. आता या फिट इंडिया कार्यक्रमाचा हेतू काय आहे, तर दैनंदिन जीवनामध्ये फिटनेस व शारीरिक क्रिया जे क्रिया घडामोडी आहेत किंवा क्रियाकलाप आहेत यांना एक एकत्र भाग किंवा एक भाग बनवणे आहे. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये फिटनेस असणं आणि शारीरिक विकास होणं ह्या सर्व गोष्टी एक भाग या कार्यक्रमाखाली करणं असं आहे. यामध्ये पाच कार्यक्रम राबवले जात असतात. त्यामध्ये दररोज अर्धा तास व्यायाम करणे किंवा सायक्लोथॉन आहे किंवा संडे ऑन सायकल आहे. तर असे संडे ऑन सायकलमध्ये चार हजार दोनशे ठिकाणं आपल्या भारतामध्ये आहेत जे की संडे ऑन सायकलवरती फिट इंडिया कार्यक्रमांतर्गत आहेत. पुन्हा फ्रीडम रन आहे. आता फ्रीडम रन हा कार्यक्रम जो आहे हा निश्चित आहे, पंधरा ऑगस्ट ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान फ्रीडम रन कार्यक्रम फिट इंडिया अंतर्गत घेतला जातो. आणि स्कूल वीक हा देखील एक कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या फिट इंडियासाठी करण्यात आलेला आहे. आता आपला तिसरा प्रश्न आपण बघूया. दक्षिण ध्रुवावर एक एकट्याने स्कीइंग करणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? तर त्यामध्ये सतीश गोगिनेगी हे उत्तर आपलं बरोबर आहे. यामध्ये मेडिसिन कीज हे नावाचं जे दुसरं ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे या अमेरिकेच्या आहेत आणि यांनी ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसची जिंकलेली आहे. आणि एरिना सबलेंका हा जो चौथा ऑप्शन आहे यांना पराभूत करून मेडिसन कीज यांनी ही ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा जिंकलेली आहे. मेडिसिन कीज या अमेरिकेच्या टेनिसपटू आहेत, महिला टेनिसपटू आहेत आणि एरिना सबलेंका या बेलारूसच्या आहेत. ठीक आहे, तर महिला म्हणून त्या ठिकाणी त्यांचं एक ऑप्शन्स म्हणून देण्यात आलेले आहेत, कारण मेडिसन कीज हे जवळपास लक्षात येणार नाही पुरुष आहे का महिलांचं नाव आहे ते म्हणून. ठीक आहे, परंतु आपल्या या इंडियन कल्चरनुसार आपल्याला जी नावं असतात ती लगेच लक्षात येऊन जातात, त्यामुळं एक पर्याय माहिती देण्यासाठी ठेवलेला आहे, याच्यातून वेगळं काहीही नाही आहे. पुन्हा अचता शरद कमल, अचंता शरद कमल हे टेबल टेनिस पट्टू आहेत आपले आणि यांनी निवृत्ती जाहीर केलेली आहे. एक टेबल टेनिसपटू म्हणून आपल्या भारताचे कोण आहेत हे नाव असावं, माहीत असावं म्हणून हा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. पुढे नंतर दुसरा क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहोत चौथ्या नंबरचा. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे पार पडल्या? तर या भारतामध्ये पार पार पडलेल्या आहेत, नवी दिल्लीमध्ये जवाहरलाल नेहरू स्टेडियमवरती भारताने पहिल्यांदाच या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा. ठीक आहे, आणि यामध्ये पंचेचाळीस सुवर्ण पदक भारताने मिळवलेले आहेत, एकूण पदकं एकशे चौतीस आहेत. ठीक आहे, अव्वल स्थान भारताने या ठिकाणी मिळवलेलं आहे. पुढचा प्रश्न घेऊया. नवव्या आशियाई हिवाळी स्पर्धेचा शुभंकर कोणाला निवडण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, क्वेश्चन घेत असताना क्वेश्चनमधून माहिती तुम्ही नोट डाऊन करून घेत आहात. प्रश्न जर घाईघाईने पुढे पटकन घेत असेल आपण तर हे टायमाच्या क टाईम चं लिमिट असल्यामुळे आहे. जर तुम्हाला लिहिताना अडचण येत असेल किंवा फास्ट क्वेश्चन होत असतील असं वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुमचे मुद्दा नोट करून घ्या आणि पुन्हा प्ले करू शकता. ठीक आहे. नवव्या आशियाई हिवाळी स्पर्धेचा शुभंकर कोणाला निवडण्यात आलं? प्रश्न पाचवा आहे. त्यामध्ये उत्तर डायरेक्ट मी तुम्हाला सांगतो आणि माहिती देतो. सायबेरियन वाघ म्हणून बिनबिन आणि निनी असं नाव त्या ठिकाणी लक्षात घ्या. बिनबिन आणि निनी हा सुद्धा पर्याय त्या ठिकाणी येऊ शकतो नवव्या आशियाई हिवाळी स्पर्धेमध्ये. ठीक आहे. आणि या ज्या स्पर्धा होत्या ह्या सात ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये चीन, चीनमधील कुठलं ठिकाण? हर्बिन. लक्षात ठेवा, चीनमधलं हर्बिन हे ठिकाण सात ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नवव्या आशियाई हिवाळी स्पर्धा झालेल्या आहेत. यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की भारताला एकही पदक याच्यामध्ये मिळालेलं नाही. आणि खो खो वर्ल्ड कप जो झाला होता आपला, हा खो खो वर्ल्ड कप पहिलाच झाला आणि त्याच्यामध्ये भारतानेच तो विजयी झालेला आहे आणि त्याचं शुभंकर जे आहे हे तेजस व तारा नावाचं हरिण आहे. ठीक आहे. तर हे हरणा हरिण म्हणून तेजस व तारा हे सुद्धा लक्षात घ्या तुम्ही, ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे. परंतु आपल्या पाचव्या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे सायबेरियन वाघ म्हणून बिनबिन आणि निनी तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. तर हे सगळे इन बिटवीन क्वेश्चन्स तयार होणारे आहेत, तुम्ही ते लक्षात घ्यायचे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, खो खो विश्वचषक विजेता कोण ठरलेला आहे? खो खो विश्वचषक, जसं आत्ता मी तुम्हाला सांगितलं की खो खोचा वर्ल्ड कप झाला आणि तो भारताने जिंकलेला आहे. पहिला खो खो विश्वचषक झालेला आहे. दोन्हीही महिला संघ असेल, पुरुष संघ असेल, भारताने जिंकलेला आहे. आणि जो पराभूत संघ आहे तो देखील एकच होता, तो म्हणजे महिलांचा आणि पुरुषांचा नेपाळच होता. ठीक आहे. तर यामध्ये भारतीय खो खो जे टीम आहे त्याचे कर्णधार म्हणजे प्रियंका इंगळे आहे आणि पुरुष महिला पु पुरुष गटाचा जो आपला कॅप्टन, त्याला आपण कर्णधार आहे, तो म्हणतो प्रतीक वायकर आहे. ठीक आहे. कधी कधी आपल्याला हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं की प्रियंका इंगळे हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत किंवा प्रवीण वायकर हे कुठल्या संघाचे कर्णधार म्हणून आहेत. ठीक आहे. तर हे लक्षात असू द्या. पुढचा क्वेश्चन आपण घेऊया सातव्या नंबरचा, I C C under nineteen महिला T twenty world cup. Okay, मी परत एकदा स्ट्रेस देतोय, I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक वर्ल्ड कप कोठे पार पडला दोन हजार पंचवीसचा? मलेशिया या ठिकाणी पार पडलेला आहे. भारताने तो जिंकलेला आहे दक्षिण आफ्रिका ला हरवून. ठीक आहे, म्हणजे दक्षिण आफ्रिकेला हरवलंय, भारताने जिंकलेला आहे दोन हजार पंचवीसचा कोणता वर्ल्ड कप महिलांचा अंडर नाईन्टीनचा, म्हणजे एकोणावीस वर्षाच्या खालच्या महिलांचा. ठीक आहे, I C सीचा. पुढे नंतर प्रश्न आठवा घ्या, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस पुरुष विजेता कोण आहे? आता ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस महिला विजेता आपण बघितलं होतं, मेडिसिन कीज अमेरिकेच्या होत्या, बेलारूसच्या एरिना सबलेंका यांना हरवलेलं होतं. आता पुरुषांमध्ये यानिक सिन्नर हे जिंकलेले आहेत. यांनी या ठिकाणी अलेक्झांडर झ्वेरेवचा पराभव केलेला आहे. ठीक आहे. मेलबर्न या ठिकाणी ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा भरते आणि ती यानिक सिन्नर इटलीचा आहे याने जिंकलेली आहे. ठीक आहे. प्रश्न नववा घेऊया आता. या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत अव्वल ठरणारा खेळाडू कोणता? तर आता हा सर्वात हॉटेस्ट प्रश्न आहे, है की नाही? अर्थकारण सध्या सगळीकडे अर्थ पैसाच पैसा आपल्याला बघायला भेटतोय, मग हे खेळाडू तरी आपण का सोडायचे? मग या खेळाडूमध्ये सर्वाधिक कमाई करणारा, जगामधील सर्वोच्च अव्वल ठरणारा खेळाडू आहे क्रिस्टियानो रोनाल्डो. ठीक आहे. पुन्हा नंतर त्यामध्ये जॉन रॅहम आहे, पुन्हा लिओनेल मेस्सी आहे तिसऱ्या क्रमांकावर आणि लेब्रॉन जेम्स चौथ्या नंबरवर आहे. तर क्रिस्टियानो रोनाल्डो लक्षात राहू द्या, एक नंबरला आहे दोन हजार पंचवीसमधलं. ठीक आहे. प्रश्न पुढचा घ्या. जागतिक रॅपिड बुद्धिमत्ता स्पर्धा बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस महिला विजेता कोण ठरलं? तर जागतिक रॅपिड बुद्धिमत बुद्धिबळ जी स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये झालेली होती अमेरिकेमध्ये पार पडली होती. अमेरिकेमधल्या न्यूयॉर्क या ठिकाणी याचं आयोजन झालेलं होतं आणि त्यामध्ये कोनेरू हम्पी हे आपल्या भारताचे त्या ठिकाणी जिंकलेले आहेत. कोनेरू हम्पी यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये सुद्धा रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेली होती आणि आताची सुद्धा जिंकलेली आहे. ठीक आहे, म्हणजे या दुसऱ्या वेळेस जिंकलेले आहेत. पुढे नंतर आता या पर्यायामधून पौर्णिमा देवी नावाचं एक कॅरेक्टर या ठिकाणी आहे. टाईम मासिकामध्ये दोन हजार पंचवीसच्या महिला यादीमध्ये एकमेव भारतीय महिलांचं नाव आहे ते आहेत पौर्णिमा देवी, हे लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. आणि पुढे वंतिका अग्रवाल म्हणून चौथ्या नंबरला ऑप्शन जो दिलेला आहे तो अर्जुन पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे त्यांना. आणि वोल्दोर मुर्झिन हे पुरुष आहेत, वोल्दोर मुर्झिन. तर जागतिक रॅपिड बुद्धिमत बुद्धिबळ जी स्पर्धा झाली यामध्ये महिला विजेती कोनेरू हम्पी आहेत आणि पुरुष विजेता जो आहे ते वोलोदार मुर्झिन हे आहेत. ठीक आहे, तर यामधून आपल्याला दोन तीन क्वेश्चन तयार झालेत बघा. पुढचा प्रश्न घ्या. मेजर ध्यानचंद खेलरत्न दोन हजार चोवीस पुरस्कारात अयोग्य जोडी ओळखा. आता मेजर ध्यानचंद खेल खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये चार पाच जणांना मिळालेली आहेत, चार जणांना तर मिळालेली आहेत, ती नावं तुम्हाला दिलेली आहेत. एक चुकीची जोडी यामधली आहे आणि तुमच्या माहितीस्तव झालं तर सांगायचं म्हटलं तर अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये श श शक्यतो चौथ्या नंबरचा ऑप्शन अयोग्य राहतो. असं काही नाही बरं का की चौथ्याच नंबरचा असावा म्हणून, पण एक नियर अबाउट बऱ्यापैकी आपण पेपर जर बघतो तर त्यामध्ये तसं राहतं. गुकेश डी बुद्धिबळ आहे, तामिळनाडूचे आहेत, कुठल्या स्टेटचे आहेत हे सुद्धा लक्षात घ्या, नोट डाऊन करून घ्या. गुकेश डी बुद्धिबळचे आहेत तामिळनाडूमधले. हरमनप्रीत सिंग आहेत, हॉकी खेळाशी संबंधित आहेत, पंजाबमधले आहेत. प्रवीण कुमार पॅरा ॲथलेटिक्समधले आहेत, उत्तर प्रदेशमधले आहेत. आता मनु भाकर यांचा गेम क्रीडा प्रकार तुम्हाला माहिती आहे, इथं कुस्ती दिलेलं आहे, ते चुकीचं आहे. म्हणजे मेजर ध्यानचंद खेलरत्न दोन हजार चोवीस या सर्वांना मिळालेला आहे, त्यांचे राज्य या ठिकाणी दिलेले आहेत. मनु भाकरचं नेमबाजी हे क्रीडा प्रकार या ठिकाणी असायला हवा आणि मनु भाकर या कुठल्या राज्याच्या आहेत तर या हरियाणा राज्याच्या आहेत. ठीक आहे.
पुढचा प्रश्न घ्या, भारतीय क्रिकेटपटू कोण आहे ज्याला दोन हजार चोवीसमध्ये अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांनी निवृत्ती स्वीकारलेली आहे? तर यामधील पर्याय जर बघितले आपण तर रविचंद्र अश्विन हे आपलं उत्तर असणार आहे. पद्मश्री दोन हजार पंचवीस त्यांना मिळालेला आहे. दोन हजार अकरामध्ये कसोटीत त्यांनी पदार्पण केलं होतं आणि I C सीमधील सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू म्हणून I C सीचा दोन हजार सोळाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे आणि अर्जुन पुरस्कार दोन हजार चोवीसचा आहे, पद्मश्री दोन हजार पंचवीसचा आहे. ठीक आहे, तर हे नोट डाऊन करून घ्या. प्रश्न पुढचा घ्या, सात सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला कोण आहे? तर पर्याय दिलेले आहेत सुचा सिंग हे ॲथलेटिक्समध्ये ॲथलेटिक्स क्रीडा प्रकारामध्ये जीवनगौरव अर्जुन पुरस्कारात जीवनगौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे सुचा सिंग यांना. ठीक आहे, म्हणजे हे या शिखरे सर करणाऱ्याशी संबंधित नाही आहेत, परंतु त्या व्यक्तींबद्दल, महिला व्यक्तींबद्दल आपल्याला माहिती त्या ठिकाणी मिळालेली आहे. ती या ॲथलेटिक्स क्रीडा प्रकारामध्ये सुचा सिंग यांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे, त्यात त्यांना जीवनगौरव अर्जुन पुरस्कार आहे. पुढे नंतर Asian Federation of India sorry याच्यामध्ये अंजू बॉबी जॉर्ज या एक अध्यक्ष म्हणून बनलेल्या आहेत. पुढे नंतर म्हणजे अंजू बॉबी जॉर्ज या पर्यायाबद्दलची माहिती सांगतोय मी तुम्हाला. काम्या कार्तिकेयन हे आपलं उत्तर आहे. या मुंबईच्या आहेत, सतरा वर्षीय आहेत, सात सर्वोच्च शिखरे सर करणाऱ्या तरुण महिला म्हणून काम्या कार्तिकेयन हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढे नंतर चौदा नंबरचा क्वेश्चन बघूया. महिला under nineteen T twenty Asia cup कोणी जिंकला? भारताने जिंकलाय तो. पुन्हा एकदा लक्षात घ्या, महिला under nineteen T twenty world cup आणि महिला under nineteen T twenty Asia cup दोन्हीही भारताने जिंकलेले आहेत. परंतु या ठिकाणी जो वर्ल्ड कप होता त्या वर्ल्ड कपमध्ये आपण कोणाचा पराभव केलेला आहे हे मात्र लक्षात ठेवा. वर्ल्ड कपमध्ये आपण पराभव दक्षिण आफ्रिकेचा केला आहे, साऊथ आफ्रिकेचा. आणि महिला under nineteen T twenty Asian, एशियनमध्ये म्हटलं की त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला लक्षात येईल आपल्या एशियन कंट्रीज असणार आहेत, त्यामुळं पर्यायामधून तर तुम्हाला एक एलिमिनेट होणारच आहे या ठिकाणी साऊथ आफ्रिका. ओके, श्रीलंका, बांगलादेश आणि भारत. भारत जिंकलेला आहे, कोणाला हरवलं मग? बांगलादेशला. ठीक आहे, लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे शेवटचा, त्यानंतर तुम्हाला रिव्हिजनसाठी क्वेश्चन देणार आहे. ठीक आहे, अडोतीसावा संतोष करंडक फुटबॉल क्रीडा प्रकार कोणी जिंक क्रीडा प्रकारात कोणते राज्य कोण कोणत्या राज्याने जिंकला आहे? प्रश्न थोडासा व्यवस्थित करायला हवा आहे. ठीक आहे, असू द्या. अडोतीसावा संतोष करंडक फुटबॉल म्हणजे फुटबॉल स्पर्धा जी आहे यामध्ये कुठला करंडक आहे? संतोष करंडक अडोतीसावा आहे. या क्रीडा प्रकारात कोण क्रीडा प्रकारामध्ये विजेता कोण ठरलेला आहे असा प्रश्न या ठिकाणी हवा होता. पर्याय आहेत महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम बंगाल आणि केरळ. तर त्यामध्ये पश्चिम बंगाल हे त्याचं उत्तर आहे आणि केरळला उपविजेता भेटलेला आहे.
मित्रांनो, या फुटबॉल स्पर्धेमध्ये संतोष करंडक ट्रॉफी अडतीसावी आहे, परंतु यामधील जवळपास तेहतीस ट्रॉफ्या या पश्चिम बंगालने जिंकलेल्या आहेत बरं का, हे लक्षात राहू द्या. आणि आता रिव्हिजनसाठी तुमचा शेवटचा प्रश्न आहे खो खो वर्ल्ड कपचा, जो आता खो खो वर्ल्ड कप आपण नेपाळला हरवून जिंकला आहे महिला आणि पुरुषमध्ये, ठीक आहे. तर याचा ब्रँड अँबॅसेडर कोण होतं हे तुम्ही मला सांगायचं आहे. पर्याय खाली दिलेले आहेत सगळे, प्रत्येकाचे आवडते आवडते हिरोंचे नावं मी दिलेली आहेत या ठिकाणी, ठीक आहे. रणवीर सिंग असेल, अभिषेक बच्चन असेल, सलमान खान असेल, आयुष्मान खुराना असेल, असं कोणाकोणाचाही कोण कोणी असू शकतं. याच्या व्यतिरिक्त तुमचा जो असेल तो याच्यामध्ये नसेल सुद्धा पर्यायामध्ये, परंतु काय हरकत नाही, प्रश्नाचं उत्तर मात्र याच्यामध्ये आहे, तर ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. व्हिडिओला भरभरून प्रतिसाद आपण देत आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन. उत्तर देणाऱ्यांचं नाव आपण नेक्स्ट पार्टमध्ये त्या ठिकाणी आज जसं भोईर सरांचं नाव जे जाहीर केलं, कदाचित एखाद्या वेळेस नाव चुकलं देखील असेल, परंतु त्याबद्दल मी या ठिकाणी माफी मागतो. तर तुम्ही मेंबरशिप जॉईन करू शकता. मेंबरशिप जॉईन केल्यावरती तुम्हाला अपडेटेड या ठिकाणी व्हिडिओज असतील ते ते तुम्हाला लाईफ टाईम त्या ठिकाणी पाहायला मिळतात. ओके, आणि याच्यासाठी तुम्हाला जे काही बॅज मिळतं ते बॅज तुम्ही कमेंट्समध्ये केल्यावरती तुम्हाला ब्ल्यू स्टार, ग्रीन स्टार किंवा वेगवेगळे स्टार त्याच्यामध्ये आहेत, ते प्लॅटिनम असेल, गोल्ड असेल किंवा हे असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही मेंबर म्हणून एक जॉईन झालात तर या ठिकाणी हे जी आमची टीम आहे काम करणारी, या ठिकाणी नक्कीच त्यांचं मोटिवेशन वाढेल. अधिकाधिक चांगल्या क्वालिटीचं मटेरियल, ते थोडंसं प्रश्न टाईप करण्यात चुकतं त्यांचं, परंतु चांगल्या पद्धतीने ते करण्याचा अजूनही प्रयत्न करतील आणि नक्कीच परीक्षेमध्ये फायदा होईल असेच प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. मित्रांनो, इतर स्पर्धा परीक्षांमधील जे काही विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा या प्रश्नांचा खूप फायदा होणार आहे. की असं नाही आहे की आता सध्या ज्या शिक्षण विभागातील भरती आलेली आहे त्यालाच फोकस करून हे केलेलं आहे, तर हे इतर स्पर्धा परीक्षेमधील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे. तर असाच प्रतिसाद भरभरून तुम्ही शेवटपर्यंत द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणाऱ्यांचं अभिनंदन. प्रश्नाचं उत्तर कमेंट्स करा, व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, मेंबरशिप जॉईन करा. पुन्हा नंतर तुम्ही त्या ठिकाणी सुपर्ब्स म्हणून त्या ठिकाणी स्पेशल थँक्ससुद्धा करू शकता. जे तुम्हाला स्वेच्छा असेल ते तुम्ही त्या ठिकाणी पाठवू शकता स्पेशल थँक्समध्ये, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये आपल्याला जो प्रश्न दिलेला आहे किंवा जी माहिती दिलेली आहे ही प्लीज नोट डाऊन करून घेत चला. परीक्षेच्या अगोदर तुम्हाला या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, तुमचा आत्मविश्वास वाढविणारे आहे, ठीक आहे. तर आता आपलं प्रवचन या पुस प्रश्नांच्या व्यतिरिक्त खूप झालेलं आहे, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा वेळ थोडासा जास्त घेतलेला आहे. असो, पुढील आपण पार्टमध्ये भेटूया. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.